नमस्कार. राष्ट्रवादी पक्ष अजितदादाच्या काकांच्या हातातून घड्याळ निसटलं. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह प्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठा निकाल दिला आहे. अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह बहाल करण्यात आलं आहे. राज्यसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला आहे. शरद पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष कुणाचा यावर सुनावणी पार पडली होती. अजित पवार गट आणि शरद पवार गटाकडून सुनावणीवेळी जोरदार खडजरी पाहायला मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडणूक झाली नसल्याने युक्तिवाद अजित पवारकडून केला होता. निवडणूक आयोगाद्वारा आमदार, खासदार आणि पदाधिकारी आपल्याकडे असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच आहे असा दावा केला होता. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.